केलं तर निश्चितपणे एक चांगलं मताधिक्य कोपरगाव मतदारसंघामधून मिळू शकेल. आता कोण आहे नाही आहे हे आता लोखंडे साहेब तुम्हीच बघितलं पाहिजे, तुम्हीच बघितलं पाहिजे. आम्ही काय फार त्याच्यामध्ये बोलू शकत नाही. तर त्या बाबतीमध्ये आपण बघावं. तसं जर झालं तर कोपरगावमधूनही चांगल्या प्रकारचं मताधिक्य त्या ठिकाणी मिळेल. आम्ही लोखंडे साहेबांच्या प्रचाराच्या निमित्ताने जे काही कार्यालय आपण या ठिकाणी उभारलं त्याचं उद्घाटन या ठिकाणी नामदार विखे पाटील साहेब यांच्या हस्ते झालेलं. आज या ठिकाणी आपण लोखंडे साहेबांच्या कार्यालयाचं उद्घाटन, प्रचाराच्या कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने आपल्याला प्रचाराची अधिकृत सुरुवात या ठिकाणी करायची. तसा प्रचार बऱ्याच दिवसापासून चालू आहे, परंतु आता फॉर्म भरायची वेळ जवळ आलेली आहे आणि म्हणून एक प्रचार कार्यालय त्या ठिकाणी असलं पाहिजे. एक मध्यवर्ती ठिकाण शिर्डी म्हणून या ठिकाणी उभारलेलं, इथून प्रत्येक मतदारसंघातल्या तालुक्याच्या ठिकाणी जाणं सोयीचं होईल आणि म्हणून हे कार्यालय या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. आपल्याला 2014, 19 आणि 24 अशी अति तिसरी निवडणूक आहे. का नरेंद्र मोदी साहेबांना आपल्याला पंतप्रधान करण्यासाठी ही अतिशय महत्त्वाची निवडणूक या ठिकाणी आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब हे तिसऱ्यांदा या ठिकाणी पंतप्रधान होणार आहे आणि आपले लोखंडे साहेब हे देखील तिसऱ्यांदा त्या ठिकाणी खासदार करण्यासाठी आपण सर्वजण सज्ज व्हायचं आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे. अनेक व्यक्तींनी या ठिकाणी विचार मांडले, वेगळ्या वेगळ्या चर्चा या ठिकाणी होत आहे. चर्चा करणारे याच्यामध्ये राजकीय कार्यकर्ते आहेत किंवा लोकांमध्ये आपण बसणारे, त्यांना प्रभाव पाडणारे आपण काही लोक आहात. ठीक आहे, आता कोविडमुळं काही अडचणी झाल्या असतील, तिथे निधीचे कमतरता म्हणजे खासदारकीचे सर्व जे काही निधी होता कोविडच्या काळामध्ये खर्च होऊ शकला नाही किंवा त्यांना निधीच नव्हता, म्हणून थोड्याफार अडचणी आल्या असतील. परंतु आपण पाहिलं मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, महायुतीचं शासन ज्यावेळेस अस्तित्वात आलं, फडणवीस साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील आणि आपले पालकमंत्री विखे पाटील साहेब असतील, ज्यावेळेस सत्तेमध्ये आले परत एकदा चांगल्या पद्धतीचा निधी आपल्या पूर्ण मतदारसंघामध्ये मिळण्याचा काम या 2.5 वर्षाच्या किंवा 2 वर्षाच्या कालामध्ये त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि भरपूर प्रमाणामध्ये निधी प्रत्येक मतदारसंघामध्ये, मी आता कोपरगावचं सांगेल, परंतु अनेकही त्या ठिकाणी निधी देण्याचं काम राज्य शासनाच्या माध्यमातून असेल, केंद्र शासनाच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि म्हणून या कामाच्या बद्दलची चर्चा ही आपणच त्या ठिकाणी करायची आणि म्हणून ज्या काही इतर चर्चा आहेत त्या त्या ठिकाणी थांबाव्यात.
राहिला विषय कोपरगावमधला, आता कैलास बापू म्हटले का मताची स्पर्धा आपल्याला करायची. शिर्डी मतदारसंघामधून आपण जास्तीत जास्त मताधिक्य देणार आहे. कोपरगावमधूनही आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे जास्तीत जास्त. आता वास्तविक पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना समोर तर कोणी नेता म्हणा, कार्यकर्त्यांची संख्या फारशी नाही आहे आणि म्हणून जनतेच्या किंवा मतदारांवर प्रभाव टाकण्याचं काम कोपरगाव मतदारसंघामध्ये सर्वांनी जर केलं तर निश्चितपणे एक चांगलं मताधिक्य कोपरगाव मतदारसंघामधून मिळू शकेल. आता कोण आहे नाही आहे हे आता लोखंडे साहेब तुम्हीच बघितलं पाहिजे, आम्ही काय फार त्याच्यामध्ये बोलू शकत नाही. तर त्या बाबतीमध्ये आपण बघावं. तसं जर झालं तर कोपरगावमधूनही चांगल्या प्रकारचं मताधिक्य त्या ठिकाणी मिळेल. आम्ही तर सर्वजण प्रयत्न करणारच आहे. कुठली शंका ठेवायचं काही कारण नाही. एकदा आपण त्या ठिकाणी शब्द दिला का त्याच्यामध्ये काही झालं तरी मागं फिरण्याचं काही काही विषय त्या ठिकाणी येत नाही आणि म्हणून माझ्याबद्दल किंवा आमच्या लोकांबद्दल शंका ठेवण्याचं काही कारण नाही. आम्ही सर्वजण प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम करणार आहे अशा प्रकारचा शब्द या निमित्ताने देतो. आपण सर्वांनी एवढंच आजच्या या समारंभाच्या निमित्ताने ठरवायचं आहे का आपल्याला महायुतीचा खासदार त्या ठिकाणी निवडून आणायचा आहे. अजितदादा असतील, मुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील, फडणवीस साहेब यांच्या आणि विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आपला महायुतीचा खासदार या ठिकाणून निवडून गेला पाहिजे आणि मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले पाहिजे अशा प्रकारचा निश्चय आपण त्या ठिकाणी करून या कार्यक्रमातून जाऊया असे मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आपण सर्वजण आले त्याबद्दल महायुतीच्या वतीने आपल्या सर्वांचं स्वागत करतो, आभार मानतो.
खुशखबर खुशखबर, श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त 11.50 लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.